नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 262 क्विंटलची. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. स्क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक झाली 490 क्विंटलची. कमीत कमी दर 36 रुपयापासून जास्तीत जास्त 54 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीची आवक 70 क्विंटलची होती. कमीत कमी दर 33 रुपयापासून जास्तीत जास्त 58 रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये 1980 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीची आवक 260 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. विटा बाजार समितीची 40 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. साताऱ्याची आवक 65 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीची आवक 27 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीची आवक 28 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणची आवक 3 क्विंटलची दावत आहे. कमीत कमी दर 45 रुपयापासून जास्तीत जास्त 52 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीची आवक 15 क्विंटलची होती. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीची आवक 60 क्विंटलची होती. कमीत कमी दर 18 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये होता. अकलूज बाजार समितीची आवक 15 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये 1386 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त दर 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 18 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 389 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीची आवक 500 क्विंटलची होती. कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. चांदवड बाजार समितीची आवक 14 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 47 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेण बाजार समितीची आवक 183 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 42 रुपयापासून जास्तीत जास्त 44 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीची आवक 60 क्विंटलची होती. कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढ्याची आवक 35 क्विंटलची होती. कमीत कमी दर 14 रुपयापासून जास्तीत जास्त 44 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीची आवक 24 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 45 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत भेटलेला आहे. हिंगणा बाजार समितीची आवक 28 क्विंटलची होती. कमीत कमी दर 42 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समिती आवक 665 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 50 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीची आवक 250 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 19 रुपयापासून जास्तीत जास्त 39 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूरची आवक 534 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीची आवक 65 क्विंटलची होती. कमीत कमी दर 50 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीची आवक 23 क्विंटलची झाली. कमीत कमी 18 रुपयापासून जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीची सुद्धा आवक 3626 क्विंटलची झाली. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 46 रुपये प्रति किलोपर्यंत होता. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोच्या भावात मोठी वाढ झालेली आहे. तिथे सुद्धा कमीत कमी 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त भाव गेलेले आहेत. हेच रोजच्या रोज टोमॅटोचे तेजीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.